नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्यांची प्रगती कधीच होत नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत कळत नाही. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, तुम्ही हिशोब करत बसू नका. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे ते मनापासून जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात जगणे गरजेचे आहे. संकट तुमच्यातील शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. भक्तांनो, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागते. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. मातीतला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो, तसं तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. माणुसकी घरातील तिजोरी आहे. गोड शब्द घरातील धन दौलत आहे. शांतता घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे घरातील तेजस्वी समई आहे. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य चांगले आहे, कारण आपले यश इतरांद्वारे मोजले जाते, परंतु आपले समाधान आपल्या स्वतःच्या आत्म्याने, मनाने आणि हृदयाने मोजले जात असते. मोती होऊन सोन्याच्या साखळीत राहण्यापेक्षा दोबिंद होऊन एखाद्या चातकाची तहान भागवावी. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाहीये, कारण मी अजून जिंकलोच नाहीये. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हातांना गोळा करावे म्हणून नाही, तर एका हाताने घ्यावे आणि दुसऱ्या हाताने द्यावे यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच अस्तमोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टास तो कारणीभूत ठरतो. म्हणून देवघेव सुरू राहिली हे पाहिजेच. माऊली म्हणतात, जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं भक्तांनो, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जसं छत्री पावसाला थांबू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस आपल्याला नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते.
आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, सुविचार पण असावे लागतात. आपण जसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कोणत्याही काळोख्यातून अचूक मार्ग दिसत असतो. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाही. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे, कठीण रोल नेहमी बेस्ट ॲक्टरलाच देतो. तुमचा दिवस आनंदात जावो. लक्षात असू द्या, कोणतीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गुरुडे कमीच असतात. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यातून कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागते. हसरा चेहरा आपला रुबाब वाढवतो, परंतु हसून केलेले काम आपली ओळख वाढवते. मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार ठेवा. आयुष्यात कधीच एकटेपणा तुम्हाला वाटणार नाही. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सगळे तुमच्या हारण्याची वाट बघत असतात. स्वामी भक्तांनो, पाणी धावतो म्हणून त्याला मार्ग हा सापडत असतो. माऊली आपल्याला सांगतात. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट ही सापडतच असते. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मन बघाल तर आत्मविश्वास तुम्हाला नक्कीच मिळेल. मनगट आणि गाबळ्या कपड्यात जर आपल्याला लाज वाटते तर मग मनगट आणि गाबळ्या विचारांची सुद्धा आपल्याला लाजही वाटलीच पाहिजे. कोणाच्या सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असे काहीच नसतं. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांनी सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत कळत नाही. असामान्य माणसांची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला काहीच आणि कशाचीच पर्वा नसते. नात्यांची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसांचा शोध घेत बसलात तर आयुष्यात एकटे राहाल. जन्म झाल्यावर आई तेव्हा डोक्यावरून हात फिरवते तेव्हा आपल्या डोक्यावर केस यायला सुरुवात होते. पूर्वी पातळीच्या तळाशी लागलेला थोडासा करपलेला पदार्थ खाण्यात मजा यायची, असं काही तो पदार्थ आपल्यासाठीच भांडायला चिटकून बसायचा. नात्यामध्ये सुद्धा असंच घट्टपणा असायचा. आता माणसासारखी भांडीसुद्धा निर्लेप झालीत, काही चिटकू न देणारी. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. टेन्शन घ्यायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. समुद्राने एकदा नदीला विचारले, तू कुठपर्यंत माझ्यावर प्रेम करशील? नदीने हसून उत्तर दिले, तुझ्या गोडवा येत नाही तोपर्यंत. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावं म्हणून नव्हे, तर त्या शिखरावर तुम्हाला जग पाहता यावं म्हणून चढा. यश म्हणजे शेवटी नाही, अपयश म्हणजे अंत नाही, फक्त हिंमत आहे जी नेहमी मोजली जात असते. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागण आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. तुमच्यामध्ये सहनशक्ती दांडगी असायला पाहिजे, तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. जर ती नसेल, हे जग तुम्हाला हरवेल. काहीही झाले तरी जिद्द सोडू नका. आपणच जिंकणार याच विचाराने कामाला आपण सुरुवात करा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, कारण तीच तुमचं यश ठरवत असते. परिस्थितीबद्दल तुम्ही काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते ते. नेहमी स्वतःसोबत पैज लावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर अहंकार हराल. लहानपणी समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागते, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. ज्यांच्या आयुष्यात खूप गर्दी असते त्यांना तिथून बाहेर पडणे केव्हाही चांगलेच असते. स्वामी भक्तांनो, आयुष्यात जिंकाल तेव्हा असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तेव्हा असे हरा की जणू सतत जिंकण्याचा कंटाळा आल्याने गंमत म्हणून आपण हरलो आहोत. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागतं. ज्याच्याजवळ मनातील भाव व्यक्त करताना लज्जा संकोच वाटत नाही, खोटे बोलावेसे वाटत नाही, फसावेसे वाटत नाही, पाप पुण्याची कबुली देण्यास मन कचरत नाही, ज्याला आपला पराक्रम कौतुकाने सांगावासा वाटतो, ज्याच्याजवळ पराभवाचे शल्य उघडे करायला कमीपणा वाटत नाही, ज्याच्या सुखदुःखाशी आपण एकरूप होऊ शकतो, तोच खरा मित्र. मित्र ही जीवनातील अत्यावश्यक गरज आहे. मन निकोप राहण्यासाठी, कर्तृत्वाला प्रोत्साहन मिळण्यासाठी देखील मित्रच हवा. भरलेला किस्सा माणसाला दुनिया दाखवते, रिकामी किस्सा माणसाला मात्र दुनियातील माणसं दाखवत असतो. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असे काहीच नाही. आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर.
त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचे धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल तर प्रतिभावंत नक्कीच असतो. आपण अशा ठिकाणी पोहोचलो पाहिजे जिथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी केलं पाहिजे. श्रेष्ठता ही आपल्याला जन्माने मिळत नाही, ती आपल्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळते किंवा मिळावीच लागते. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकारच हाराल. दुःखी माणसाला मदत करण्यापेक्षा लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. निवळ छत्री आहे म्हणून आपण पाऊस पडणं थांबवू शकत नाही, पण कितीही कोसळणाऱ्या पावसात आपण निश्चितपणे उभे राहू शकतो. निव्वळ आत्मविश्वास आहे म्हणून यश मिळेलच असं नाही, पण त्यामुळे कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याचं सामर्थ्य निश्चितच लाभतं. लक्षात असू द्या, मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्यापेक्षा जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. माणूस घरे बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीच असते. प्रत्येकाच्या अंगी कोणता ना कोणता खूबी लपलेली असते, ती ओळखा आणि त्यावर पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि चांगल्या अंगी लपलेला चांगले गुण जगासमोर मांडा, खूप फायदा होईल. यशस्वी लोकांच्या पाठीमागे एकच मंत्र असतो, प्रयत्न करा, पुन्हा करा, थांबू नका. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधी ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करत असतात. सकारात्मक विचारांचे बीज ज्या मनात पेरले जाते तिथेच यशाची फुलं फुलतात. जीवनातील कठीण प्रसंगावर मात करण्यासाठी फक्त तुम्ही तुमचे विचार बदलण्याची गरज आहे. सकारात्मकता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जीवनाचे मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपल्या स्वतःच्या मध्ये बघाल तर आत्मविश्वास मिळेल. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असं वाटत असेल तर लक्षात ठेवा की विमानालाही वर जाण्यासाठी वाऱ्याच्या विरुद्ध जावे लागते, ना की वाऱ्याच्या बरोबर. काहीच मिळत नाही जगात मेहनतीशिवाय. माझ्या स्वतःची सावलीसुद्धा मला उन्हात आल्यानंतरच मिळाली. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला तुमच्या काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी असते. माऊली आपल्याला सांगतात, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर त्याला माफ करून टाका. प्रत्येकाशी प्रेमानं वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट बोलतात त्यांच्याशीही प्रेमानंच वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर आपण चांगले आहोत म्हणून वागलं पाहिजे. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच जावे लागतात. लक्षात असू द्या, कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर आपले निर्णय चुकत नाहीत आणि आपली भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. स्वामी भक्तांनो, कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. कासवाच्या गतीने का होईना पण रोज तुम्ही थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. चुकणं ही प्रकृती, मान्य करणं ही आपली संस्कृती आणि सुधारणा करणं हीच आपली प्रगती आहे. लक्षात असू द्या, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. माऊली म्हणतात, काही मिळेल तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला तुम्हाला देणं हे भागच पडेल. स्वामी भक्तांनो, त्याआधी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा. सत्य एक अशी श्रीमंती आहे जे एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. असत्य एक अशी प्रकारचं कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड आपल्याला करावी लागते. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. आनंदासाठी काम केले तर आनंद मिळणार नाही, पण आनंदाने काम केले तर आनंद नक्कीच मिळेल. काय बिघडू शकतं याचा विचार करून काळजी करत बसण्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं याचा विचार करून आनंदी व्हा. मानवाचा दानव होणे ही त्याची हार, मानवाचा महामानव होणे हे त्याचा चमत्कार आणि मानवाचा माणूस होणे हे त्याचे यश आहे. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की तुला हे कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलतात. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते तुम्ही मोजा. स्वामी भक्तांनो, तीन गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. तीन गोष्टी एका जागी उगवतात, फूल, काटे आणि सुगंध. तीन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळतात, आनंद, दुःख आणि मृत्यू. जगण्याचे खरे आनंद हवे असल्यास स्वतः स्वतःची निर्मिती करावी लागते. ज्याच्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुमची तयारी झाली की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागेल. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तुम्ही जन्माला आला कारण देव तुमच्याकडून काही अपेक्षा करत आहे जी करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. स्वतःची किंमत करा, तुम्ही खूप मौल्यवान आहात.
भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण त्याच्या समवेत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघड आहे. म्हणून माणसे जपा. आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. समस्या हीच आहे की आपण जास्त विचार करतो आणि कृती कमी करतो. जीवनात त्याचं स्वागत करा ज्याच्यामुळे त्याच्या दारीने संघर्ष करण्याचा आनंद आहे. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावी. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे कधी सोडत नाही. रोज सकाळी उठल्यावर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. फायदा पाळा गतीचा. काळ मागे लागला, थांबला तो संपला. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, ब्रह्मांड तुम्ही का पडे. मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा मी संधी गमवता कामा नये. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही. जीवनात प्रत्येक क्षणी शिक्षण म्हणजे शिक्षण. नशीब हातात येत नाही तोपर्यंत नशिबाने आलेला हात तुम्ही वापरा. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखांचा मीठ चोळतात. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाहीत. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. आजपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधी तुम्ही विसरू नका. आपले लक्ष साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. जीवनाची व्हॅलिडिटी जास्त नसते तरी चालेल, परंतु जीवनाचा आनंद बॅलन्स भरपूर हवा. ज्यांनी स्वप्न पाहिली आहे त्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, मनामध्ये करुणा आहे. ज्याच्या मनगटात ताकद आहे, त्याचे मातृभूमीवर प्रेम आहे, ज्याच्या आईवडिलांवर श्रद्धा आहे, चरित्रसुद्धा असेल त्याला कोणीही रोखू शकत नाही. जर तुम्ही तुमचंच लक्ष मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, लक्ष नाही. आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाही तर जर असे वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छान हास्य द्या. खरोखर ही भेट इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. तुम्ही असा विचार करत असणार की एखादे संकट आले की जगात यश मिळवायचं असेल तर स्वतःवर स्वतःवर काही बंधन घाला तुम्ही. ज्याला आयुष्यात खूप गर्दी असते त्यांची तिथून बाहेर पडणे चांगले असते. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणेच म्हणजे शिक्षण.
आनंदी एक अशी गोष्ट आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. सुख ही दुःखची छाया आहे आणि दुःख ही सुखाची सावली हे न उलगडलेले कोडच आहे. गरिबी माणसाला दुबळं बनवते. गरीब राहू नका. गरीब कायमची नष्ट करायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्यांकडून ठेवू नका. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचे मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. मतजोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागत असतं. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केला तर पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसंच वेळेचीही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या. समजवण्यापेक्षा समजून घेणे जास्त अधिक महत्त्वाचे असते. माऊली म्हणतात, माणूस नेहमी प्रगतिशील असला तरच मोठा होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रियच बनतो. प्रमाणापेक्षा जास्त सुख. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी तुम्ही प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. मित्र नावाचा जीवनसाथी आयुष्यात असला की नैराश्य नावाचा विकार होत नाही. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरेच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असे नाही, तर अनुभव, नाती, मन, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. माऊली आपल्याला सांगतात, लवकर जाग येणे कधीही फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजुनातून असो. देव कधीच भेटला नाही, भेटणारही नाही, पण देव माणूस खूप भेटली, त्यातलेच तुम्ही एक. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही तुम्ही थांबू नका. संघर्ष हा निसर्गाचा आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तरच असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं तुझं काही व्यवस्थित होऊन जाईल. शोधायचं असेल तर तुम्ही काळजी करणाऱ्यांना शोधा, बाकी उपयोग करून घेणारे तुम्हाला शोधत येतील. तर स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.